नमस्कार, मी मोहिनी जाधव, कृषी अधिकारी, एरंडोल.
नमस्कार.
तर आज आपण अकुलखेडा या गावी आलेलो आहोत. तर आपण या गावात आपला आर एन डीने रिसर्च केलेला व उडीदाचं विजय हे वाण दिलेलं होतं. तर शेतकरी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत, तर त्यांच्याकडून आपण त्याच्याबद्दल प्रतिक्रिया जाणून घेऊ.
नमस्कार मॅडम, मी अकोलखेडा येथील शेतकरी मनोज ज्ञानेश्वर चौधरी. मी उडीद वाणाच्या लागवड केलेली होती. दोन उडीतील अंतर बावीस इंच होतं. त्याला पेरणीच्या वेळेस एक बॅग डी ए पी दिलेलं होतं आणि त्याची जी क्वालिटी होती किंवा त्याचे रिसर्च होता बियाण्याचं, ते उगवण शक्ती एकदम चांगल्या प्रकारे होते. त्याच्यावर रोगराई काही नाही होते. दोन स्प्रे घेतलेले होते त्याच्यावर. एक शेंगाची जे दाण्यांची संख्या होती ती सहापर्यंत होती, पाच ते सहा दाणे होते एक शेंगात. आणि महाबीजने जे बियाणं दिलं ते चांगल्या प्रकारे होतं. त्याचे एकरी आम्हाला साडेतीन चार क्विंटल उत्पन्न आलं आणि त्याच्यानंतर त्याचे भावही चांगले मिळाले. त्याच्यानंतर बोनसही मिळाला आणि कंटिन्यू बोनस मिळत असतं. तर महाबीजची जी प्रक्रिया आहे ही चांगल्या प्रकारे आहे आणि उत्पन्नाचे जो दिसले म्हणजे जो उत्पन्न येतं ते चांगल्या बाकीच्या बियाण्यांपेक्षा महाबीजचे जे बियाणे आहे त्याच्यामध्ये भरपूर उत्पन्नाची भरघोस वाढ होत असते. आणि आम्ही कोणत्याही प्रकारे जे बियाणं घेतो ते महाबीजचंच घेत असतो. त्याच्यामुळे उडीदचं जे विजय वाण आहे हे चांगल्या प्रकारे होतं.
Udid Vijay जे वाण आहे हे महाबीजने स्वतःच तयार केलेलं वाण असून हे दुसऱ्या विद्यापीठांच्या वाणांपेक्षा अतिशय सरस आहे.
हो. हो.
आणि ह्या वर्षी आपण पहिलाच डेमो तुम्हाला दिलेला होता आणि तो तुम्ही खूप चांगल्या प्रकारे करून दाखवला आणि त्याचं उत्पन्न पण चांगलं घेतलं, म्हणून महाबीजतर्फे तुमचं खूप खूप धन्यवाद.
दिलेला होता. हो. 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 धन्यवाद, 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 धन्यवाद.
धन्यवाद.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.